टेन्सेस मध्ये काय शिकणार आहोत आज? टेन्सेस मध्ये कोणता टेन्स शिकणार आहोत? Past perfect continuous tense. Past perfect continuous tense. Past perfect continuous tense हा टेन्स आपण शिकणार आहोत. Past perfect continuous tense. आणि तुम्हाला माहित आहे आपण प्रत्येक टेन्स मध्ये किती स्ट्रक्चर शिकतो आहे? चार स्ट्रक्चर शिकतो आहे. किती स्ट्रक्चर शिकतो आहे? चार स्ट्रक्चर शिकतो आहे आपण प्रत्येक टेन्स मध्ये चार. मग कोणते कोणते चार स्ट्रक्चर शिकतो आपण? Assertive sentence, negative sentence, yes no type sentence. Yes no type सेंटेन्सला कोणता टेन्स सेंटेन्स म्हणतो आपण? Simple interrogative sentence. त्याच्यानंतर W H sentence. W H सेंटेन्सला कोणता सेंटेन्स म्हणतो आपण? Double interrogative sentence. Past perfect continuous tense मध्ये पहिल्यांदा आपण बघूया असर्टिव्ह सेंटेन्स. कोणता सेंटेन्स? असर्टिव्ह. असर्टिव्हलाच काय म्हणतो आपण? अफर्मेटिव्ह. असर्टिव्हला काय म्हणतो? अफर्मेटिव्ह. असर्टिव्ह सेंटेन्स किंवा अफर्मेटिव्ह सेंटेन्स. असर्टिव्ह किंवा अफर्मेटिव्ह सेंटेन्स मध्ये कोणता टेन्स सेंटेन्स? होकारार्थी वाक्य. कोणतं वाक्य? होकारार्थी वाक्य. मग होकारार्थी वाक्याचं किंवा असर्टिव्ह सेंटेन्सचं जनरल स्ट्रक्चर काय असते पास्ट परफेक्ट टेन्स मध्ये? Subject plus had been plus V four plus object. Subject plus had been plus V four plus object आणि शेवटी काय? फुल स्टॉप. हे कशाचं जनरल स्ट्रक्चर असते? असर्टिव्ह सेंटेन्सचं किंवा अफर्मेटिव्ह सेंटेन्सचं. होकारार्थी वाक्याचं जनरल स्ट्रक्चर काय असते? Subject plus had been plus V four plus object. Subject plus had been plus V four plus object. मग असं एक्झाम्पल आपल्याला तयार करता येते का? बोलू नका आता. असं एक्झाम्पल आपल्याला तयार करते का? सपोज मला एखादा सब्जेक्ट करायचं, एक सब्जेक्ट घेतो मी, मी घेतो सब्जेक्ट I. I नंतर काय लिहायचं आपल्याला? Had been. I had been. त्याच्यानंतर मला काय पाहिजे? V four. आता मी कोणती ऍक्टिव्हिटी करत आहे? टीचिंग. कोणती ऍक्टिव्हिटी करत आहे? टीचिंग. मग व्ही फोर आपण त्याची व्ही फोर काय लिहितो? टीचचं व्ही फोर येते टीचिंग. काय येते? टीचिंग. टीचचं V four teaching. I had been teaching. हे काय आहे? ओ म्हणजे ऑब्जेक्ट. काय आहे? ओ म्हणजे ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट घ्यायचं. मी कोणाला शिकवतोय? तुम्हाला शिकवतो की नाही? म्हणजे I had been teaching you. I had been teaching you. कधीपासून शिकवतोय? कधी बॅच सुरू झाली आपली?
कधी झाली? मार्च मध्ये झाली का? कधी झाली? मार्च. मग मार्च साठी आपण सिन्स यूज करायचं की फॉर मार्च की since March?
Since.
Since March. काय यूज करायचं? Since March. I had been teaching you since March. हे काय झालं? वाक्य. असं वाक्य तयार करायचं असते. I had been teaching you since March. Affirmative किंवा असर्टिव्ह सेंटेन्सचं जनरल स्ट्रक्चर काय आहे? Subject plus had been plus V four plus object. Subject plus had been plus V four plus object. आता त्याच्यानंतर कोणतं सेंटेन्स? Negative sentence. कोणतं सेंटेन्स? Negative sentence. Negative सेंटेन्सचं general structure काय? आता तुम्हाला माहित आहे, निगेटिव्ह सेंटेन्सचं जनरल स्ट्रक्चर करत असताना आपण काय टाकतो त्याच्यात? काय टाकतो? Not. Negative word टाकतो, नॉट. काय टाकतो? निगेटिव्ह वर्ड not टाकत असतो, राईट? या जनरल स्ट्रक्चर मध्ये आपण नॉट टाकायचं असतं. मग याचं जनरल स्ट्रक्चर काय होतं? Subject plus had, had not been, had not been plus V four plus object आणि शेवटी फुल स्टॉप. हे कशाचं स्ट्रक्चर झालं? Negative structure. कोणत्या टेन्स मध्ये? Past perfect continuous tense मध्ये. मग वाक्य कसं बनवणार? I had, काय लावायचं? हॅड बीन मध्ये काय टाकायचं आपल्याला? नॉट. बोलत चला. I had not been teaching you since March.
March.
Since March. हे झालं निगेटिव्ह सेंटेन्स एक्झाम्पल. त्याच्यानंतर थर्ड टाईप ऑफ सेंटेन्स जो आपण शिकलो किंवा शिकतो आहे प्रत्येक सेंटेन्स मध्ये, तो सेंटेन्स कोणता असतो? Yes no type. कोणता असतो? Yes no type. Yes no type सेंटेन्सलाच आपण काय म्हणतो?
Simple interrogative.
Simple interrogative sentence. Simple interrogative sentence. Simple interrogative sentence याला म्हटलं जातं सिम्पल इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स. मग सिम्पल इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स किंवा yes no type sentence general structure कसं तयार करतो आपण? आपण काय करतो, पहिल्यांदा काय घेतो? हेल्पिंग वर्ब आधी घेतो. काय घेतो? हेल्पिंग वर्ब कुठे घेतो? आधी घेतो. मग आपण याच्यामध्ये हेल्पिंग वर्ब कोणता आहे? हॅड. कोणता आहे? हॅड. हॅड आधी घेतला. हॅड नंतर काय घ्यायचा? हॅड नंतर काय घ्यायचं?
Been.
Subject. Subject नंतर काय घ्यायचं?
Been.
Been. Subject नंतर काय घ्यायचं? बीन. बीन नंतर काय घ्यायचं?
Before.
V four. V four नंतर काय घ्यायचं?
Object.
Object. आणि शेवटी काय द्यायचा? Question mark.
Question mark.
Simple interrogative किंवा डबल इंट्रोगेटिव्ह याच्यामध्ये काय द्यायचं असतं? शेवटी कोणता पंक्च्युएशन मार्क द्यायचं असतं? क्वेश्चन मार्क द्यायचं असतं. काय द्यायचं असतं? Question mark. मग आता मला सांगा, याच वाक्याचं मला काय बनवायचं आहे? यस नो टाईप बनवायचं आहे. कसं बनवणार मी? हॅड आधी घेणार, राईट. या जनरल स्ट्रक्चर नुसार सब्जेक्ट काय आहे आपल्या वाक्यामध्ये? I, had I, right. I नंतर काय घेणार? Been. Had I been. Been नंतर काय घेणार?
Teaching.
बिफोर. बिफोर काय आहे? टीचिंग, राईट. ऑब्जेक्ट काय आहे? यू. आणि हे काय आहे? सिन्स मार्च, टाइम रेफरन्स आहे. काय आहे हा?
Time.
Time reference आहे, सिन्स मार्च, राईट. आता त्याच्यानंतर चौथ्या प्रकारचा सेंटेन्स काय आहे? चौथ्या प्रकारचा sentence W H sentence.
W H.
काय आहे? W H sentence. यालाच आपण काय म्हणतो? Double interrogative sentence. काय म्हणतो याला? Double interrogative sentence. Double interrogative sentence. मग हे डबल इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स जे आहे, डबल इंट्रोगेटिव्हचं सेंटेन्स कसं जनरल स्ट्रक्चर फॉर्म करायचं असतं? सुरुवातीला काय पाहिजे? डब्ल्यू एच वर्ड. काय पाहिजे? W H word. त्याच्यानंतर जे येस नो टाईपचं जनरल स्ट्रक्चर असते ते जशाच्या तसं लिहायचं असते, राईट. डब्ल्यू एच वर्ड नंतर काय पाहिजे? हॅड. हॅड नंतर काय पाहिजे? सब्जेक्ट. सब्जेक्ट नंतर काय पाहिजे? बीन. बीन नंतर काय पाहिजे? बिफोर. बिफोर नंतर काय पाहिजे? Object. W H word plus had plus subject plus been plus V four. हे कोणतं स्ट्रक्चर झालं? डब्ल्यू एच सेंटेन्स किंवा डबल इंट्रोगेटिव्ह सेंटेन्सचं जनरल स्ट्रक्चर झालं. मग एक्झाम्पल लिहित असताना काय करतो आपण? काय करतो? डब्ल्यू एच सेंटेन्स बनवायचा असेल तर काय करतो आपण? एक तर सब्जेक्टला अंडरलाईन करतो किंवा ऑब्जेक्टला अंडरलाईन करतो. काय करतो? सब्जेक्टला अंडरलाईन करतो किंवा ऑब्जेक्टला अंडरलाईन करतो. त्याच्यानुसार आपण प्रश्न प्रश्न निर्माण करतो. काय निर्माण करतो? प्रश्न निर्माण करतो. तसंही नाही झालं तर मग आपण काय करतो? वाय न प्रश्न विचारतो. कशाने प्रश्न विचारतो आपण? वाय ने प्रश्न विचारतो, राईट. आता आपण सपोज मी तुम्हाला प्रश्न विचारतो कशाने? वाय ने. कशाने प्रश्न विचारतो? वाय ने. डब्ल्यू एच वर्ड लिहिला मी वाय. कशाने विचारला मी? वाय, राईट. वाय नंतर काय पाहिजे आपल्याला? हॅड. वाय हॅड. हॅड नंतर काय पाहिजे?
Teaching.
Subject काय आहे? I. Why had I. नंतर काय पाहिजे? बीन. बीन नंतर काय पाहिजे? बिफोर काय आहे? टीचिंग. टीचिंग नंतर काय आहे? ऑब्जेक्ट काय आहे आपल्याकडे? यू. यू नंतर काय आहे आपल्याकडे?
Since March.
Time reference, since March. आणि शेवटी काय द्यायचं? Question mark.
Sir.
शेवटी काय द्यायचं? Question mark, right.
Why had I been teaching you since March? हे झालं पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. काय आहे? Past perfect continuous tense. Past perfect continuous tense मध्ये चार स्ट्रक्चर आपण शिकलो. पहिलं टेन्स, पहिलं सेंटेन्स कोणतं आहे पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स मध्ये? पहिलं स्ट्रक्चर कोणतं शिकलो? असर्टिव्ह सेंटेन्स. कोणतं? असर्टिव्ह सेंटेन्स किंवा affirmative sentence. Subject plus had been plus V four plus object, right? Subject plus had been plus V four plus object, assertive sentence. Negative sentence मध्ये काय असते? Subject plus had not been plus V four plus object. Subject plus had not been plus V four plus object. हे कोणत्या टेन्स मध्ये असते? Past perfect continuous tense. Past perfect continuous tense मध्ये येस नो टाईप किंवा सिंपल इंट्रोगेटिव्ह सेंटेन्सचं जनरल स्ट्रक्चर काय असतं? Had plus subject plus been plus V four plus object आणि शेवटी काय? Question mark. Past perfect continuous tense मध्ये डब्ल्यू एच सेंटेन्सचं जनरल स्ट्रक्चर काय असतं? W H word plus had plus subject plus been plus V four plus object आणि शेवटी काय? Question mark. कळालं आता? कळालं का जनरल स्ट्रक्चर? सगळे पास्ट परफेक्ट टेन्सचे चार स्ट्रक्चर आपण शिकलो. ओके, कळालं?